नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन नवीन अशाच व्हिडिओमध्ये. आणि आजचा पण आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण व्हिडिओ हे जुगाडाचे बनवत असतो, तर तुमचा प्रतिसाद इतका भारी भेटतो आहे ना मला, पाठीमागच्या पण आपल्या जुगाडाच्या व्हिडिओला इतका भारी तुमचा प्रतिसाद भेटला आहे, त्याच्यामुळं मला नवीन उत्साह येतो आणि नवीन नवीन मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ते पण जुगाडाचे व्हिडिओ असतात आपले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि तसंच आपण आज पण नवीन जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ काय आहे तर तुम्हाला दाखवतो. तर आपल्या घरात सर्रास वापरल्या जाणाऱ्या खुर्च्या असतात, बरोबर? सगळ्यांच्याच घरात खुर्च्या असतात आणि कधीतरी आव चुकून लहान मुलांकडून तरी खुर्ची मोडली जाते किंवा मोठ्या माणसांकडून, किंवा आता स्टाईलच्या फारशा अशा गुळगुळीत आहेत आणि त्याच्यावरती सिंगल खुर्ची असली आणि थोडासा जरा वजनदार माणूस बसला की काय होतं, खुर्चीचे पाय फाकतात आणि खुर्ची मोडली जाते. तर तसाच काहीतरी प्रकार आपल्या कडे पण झालेला आहे आणि आपली खुर्ची मोडलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी खुर्ची. आणि आपण काय करतो की अशा मोडल्या खुर्च्या का नाही, हे बघू शकता, ह्याचा पाय मोडला आहे बघा. आता अशाच पद्धतीने आता हे तीन पाय आहेत, आता ह्या तीन पायावरती खुर्ची उभा तर राहू शकते पण आपण बसू शकत नाही. आणि जरी बसलो तर खुर्ची हे अशी कलडून आपण डोक्यावरती किंवा टाळूवरती, आपली जी टाळूवरती नाही, पाठीमागचा जे लहान मेंदू असतो त्याच्यावरती आपण पडू शकतो आणि आपलं डोकं फुटू शकतो किंवा खूप मोठी इंजुरी येऊ शकते आपल्या डोक्याला. तर अशा खुर्च्या घातक असतात. मग आपण ह्या खुर्च्यांचं करायचं काय, बरोबर आहे? तर आपल्या पुढे असला मोठा प्रश्न उभा राहतो की ह्या खुर्च्यांचं करायचं काय आपण? तर ह्या खुर्च्याचं काहीच करू शकत नाही तुम्ही म्हणता, बरोबर आहे. पण आपण त्याच्यापासून इतका भारी जुगाड बनवणार आहेत की तुम्हाला नक्की 100% आवडणार आहे. आणि अशा मोडक्या खुर्च्या वापरू बी नाहीत आपण घरात असे बसायला, बरोबर आहे? आणि अशाच खुर्च्या आपण काय करतो, मोडल्या का नाही की टाकून देतो किंवा भंगारात विकायला देतो. तर भंगारात काय, ही खुर्ची मस्त आपल्याला 300, 400, 500 रुपयापर्यंत खुर्च्या भेटतात. आणि भंगारात किती रुपयाला घेतात, 5 नाही तर 10 रुपयाला, नाही तर 2-3 रुपयाला घेऊन टाकतात. आणि त्याच्यापासून काही फायदा होत नाही, काहीच नाही. तुमचं बी बरोबर आहे, तुम्ही भंगारात विकून टाकणार किंवा कुठेतरी आडगळीत फेकून देणार किंवा आडगळीच्या खोलीत टाकून देणार, बरोबर आहे. पण त्याचा उपयोग कसा करायचा आहे आता आपल्याला, तर चला आपण दाखवतो तुम्हाला त्याचा उपयोग काय करायचा आणि कसा करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आणि मित्रांनो तुम्ही तर बघितलं ह्याचा एक पाय मोडला आपल्या खुर्चीचा. तर आता आपण काय करायचं माहिती आहे का, ह्याचे तिन्ही पाय मोडून टाकायचं आणि तिन्ही पायाने लांगडा करून टाकायची खुर्ची आता. तर आपण चेष्टाचा विषय जाऊ द्या बाजूला, पण आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचे चारही पाय आपल्याला खुर्चीचे कापून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, ह्या खुर्चीला तुम्हाला दाखवतो, होल करायचे आहेत आपल्याला. तर ते होल करण्यासाठी आपण घेतलं आहे बघा हे अवजार, बघू शकता तुम्ही. टाकीला ह्याला होल करण्यासाठी हे अवजार भेटतं कुठं पण, आपल्या दुकानात भेटतं किंवा ह्याच्यापेक्षा सोपा उपाय जर तुमच्याकडे नसेल हे उपलब्ध तर तुम्ही काय करायचं आहे, काय घ्यायचं आपण, एक सळे घ्यायची किंवा एखादा दाबण घ्यायचा किंवा काहीतरी एखादी लोखंडाची वस्तू घ्यायची आणि ती गॅसवर गरम करा किंवा चुलीवर गरम करा आणि त्यांनी होल करू शकता. तर आपल्यापाशी हे अवजार उपलब्ध आहे. मग आपण काय करायचं आहे, हे जे पाय आहे, ही जे सामान आहे हा भाग, हे तर आपल्याला करून घ्यायचा एक होल. तर हे अशा पद्धतीने असं दाबायचं आणि फिरवायचं, हे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही थोडासा जोर देऊन हे दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर हे गोल फिरवायला चालू करायचं आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, असं पद्धतीने आपला हा गोल तयार झालेला आहे. आणि हे असा अवजार असेल तर व्यवस्थित पद्धतीने गोल तयार होतो. आणि त्याच्यानंतर ह्यातलं हे काढून टाकायचं आहे. हे बघू शकता इथं होल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तशाच पद्धतीने आपल्याला इथं एक होल घ्यायचा आहे. तर इथं एक आपण होल घेऊया. थोडं मेहनतीचं काम आहे, फक्त जोर द्यायचा याच्यावरती. तर हे बघू शकता आपलं हे दुसरं पण होल आता पडत आलं आहे, झालं. हे दुसरं पण होल आपलं तयार झालं. ह्यातलं घेऊया दुसऱ्या होलमधलं काढून. तर बघू शकता इथं एक होल झालं आणि इथं एक होल झालं. हे दोन होल घेतले आपण. त्याच्यानंतर आपण ह्याच्याच अंतराने हे तिसरं इथं एक होल घेऊया. हे अशाच पद्धतीने आता आपला हा चौथा पण होल करून झालेला आहे. हे समान अंतर बघू शकता तुम्ही, समान अंतर घ्यायचं. हे चारही होल तयार करून झालेत आपण, हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता काय काम करायचं आहे, हे आपण देऊया ठेवून साईडला. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं हे एक्सा ब्लेड. हे आपलं एक्सा पान आहे आणि आपल्या हाताला लागू नये म्हणून आपण त्याला फडका गुंडाळलं आहे, कारण आपला व्हिडिओ जुगाडाचा असतो म्हणून आपण जुगाड करतो. कारण ह्याला फ्रेम पण भेटते आणि ते फ्रेम धरून व्यवस्थित कापू शकता. पण आपला जुगाडाचा व्हिडिओ आहे म्हणून आपण हे फ्रेमलासुद्धा फडकं बांधलं आहे. आणि ह्याने आपल्याला काय करायचं आहे, मगाशी मानल्याप्रमाणे हे चारही पाय आपल्याला आता कापून घ्यायचे आहेत. हिथला पण हे राहिलेला पण कापून घ्यायचा आणि हे राहिलेले तीन पाय हे सगळे आपल्याला आता कापून घ्यायचे आहे. तर आता मित्रांनो आपण खुर्ची जी आहे ती उलटी केली आणि आता आपण घेऊया जे पाय कापायला. एक्सा ब्लेडने आपल्याला हे चारही पाय व्यवस्थित कापून घ्यायचे.
आणि एक ब्लेडने लवकर कापून होतं बघा, बघू शकता तुम्ही. हे फायबर असल्यामुळे लवकर कापलं जातं. आणि आतून पाय तर तुम्हाला माहिती आहे खुर्चीचा पोकळा असतोच. पहिला पाय झाला बघा कापून. आता हा आपण दुसरा पाय घेऊ कापायला. एक ब्लेडने अशाच पद्धतीने हे दुसरा पाय पण आपण केलाय कापायला सुरू. तर झालाय बघा आपला हा दुसरा हे पाय कापून, म्हणजे दोन पाय कापून झालेत. आता घेऊ आपण हा तिसरा पाय कापायला. तर हा तिसरा पाय कापताना आपल्याला इथून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित ह्या मापामध्ये होतं आहे आणि हे बसताना पण व्यवस्थित बसन. तर चला ह्याच्यापासून सुरुवात करू आपण. बघू शकता तुम्ही हे बघू शकता. आणि इथून सुरुवात करायची कापायला. आणि प्लॅस्टिक असल्यामुळे तुम्हाला तर सांगितले व्यवस्थितपणे लगेच कापून होतं हे. थोडं मेहनतीचं काम आहे, पण थोडी मेहनत तर घ्यावाच लागणार आपल्याला. 2 आणि 3 रुपयात खुर्ची विकण्यापेक्षा किंवा टाकून देण्यापेक्षा त्याच्यापासून छान जुगाड तयार होणार आहे आपला. त्याच्यामुळे व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा, निम्यातून काही कट करू नका, नाही तर तुम्हाला कळणार नाही काय तयार केलं आणि काय नाही ते. परत मला विचारता तुम्ही काय तयार केलं हे. आणि कुठल्याही गोष्टीला मेहनत तर घ्यावाच लागते आणि मेहनतीचं फळ हे 100% भेटत असतं प्रत्येकाला. तर झाला आहे आपला फायनली तिसरा पण पाय कापून, 1 2 आणि 3. आता हा राहिलेला शेवटचा पाय घेऊ कापून. तर त्यासाठी करूया सुरुवात आपण, तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने इकडून सुरुवात करू. तर फायनली आपले चारही पाय कापून झालेत बघा खुर्चीचे. आता खुर्ची पूर्णपणे व्यवस्थित रिकामी झाली आणि एवढीच आपली खुर्ची राहिली बघा, हे बघू शकता तुम्ही. या अशा पद्धतीने एवढीच खुर्ची आपली शिल्लक राहिली. तर चला आता आपल्याला थोडीशी खुर्ची, आता हे मळकट जो भाग आहे ते सगळा धुवून काढायचा आपल्याला, मस्तपैकी चकाचक खुर्ची करायची, म्हणजे दिसायला पण व्यवस्थित दिसेल. तर चला आपण घेऊया खुर्ची धुवून आता. तर फायनली आपण बाहेर आलोय आणि आता आपण घेतली खुर्ची धुवायला. तर ह्याच्यात घेतलं आहे पाणी आणि आपण त्यासोबत घेतला आहे ब्रश. पहिले तर पाणी मारून घेऊ व्यवस्थित खुर्चीवरती आपल्या.
आतून बाहेरून मस्तपैकी अशी चकाचक करून घेऊ खुर्ची आपण. आता पाणी मारून झालं आहे आपलं, तर आपण हा ब्रश घेतला आहे आणि ब्रश घेऊन आपण थोडासा ह्याच्यावरती निरमा टाकणार आहे. हे आपला निरमा आहे, हे निरमा आपण थोडासा टाकणार आहे याच्यावरती, बघू शकता तुम्ही. पुढून झाला टाकून आणि पाठीमागून पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण ह्या ब्रशनी घासून घेऊ, म्हणजे खुर्ची आपली चकाचक दिसेल आणि निघन पण चकाचकमध्ये. तर बघू शकता आपली खुर्ची जरा आता चकाचक दिसायला लागली, कारण ह्या लई दिवस आपण अशी टाकून दिली त्या आडगळीत, कारण खुर्ची मोडल्यावर आपण टाकूनच देत असतो, काय घरात ठेवत नाही. आणि थोडंसं पाणी मारत राहू आपण, हे बघू शकता तुम्ही. आणि आता आपला खुर्चीचा कलर जवळजवळ बदलण्यात आलेला आहे बघा. एकाच धुण्यामध्ये कशी खुर्ची दिसायला लागली ना, आधी कशी होती मडकी. अजून एकदा आपण राहिलेला भाग घासून घेऊ. आणि राहिलेली बाजू आपली आता बाहेरची ते पण घासून घेऊ आपण. बघू शकता निरमा टाकून आपण घासायला सुरुवात केलेली आहे. चकाचक पद्धतीने आतनं बाहेरून आपण घासली. त्याच्यानंतर आता आपण पाणी मारून घेऊ ह्याच्यावरती. फायनली आपली बाहेरून पण आता खुर्ची ही चकाचक दिसायला लागली. हे आतून पण बघा आता खुर्ची आपली अगोदर कशी होती आणि आता कशी दिसते आपली खुर्ची बघा, चकाचक दिसायला लागली का नाही आपली खुर्ची आता. तर ही झाली चकाचक. आणि आता ह्याचा पुढं काय उपयोग करायचा आहे चला बघूया आपण. आता झाली आपली खुर्ची एकदम ओके चकाचक टकाटक. आणि आता हिला आपण थोड्या वेळ ती उन्हाला वाळायला ठेवूया. तर चला ठेवू आपण हिला उन्हाला वाळायला. तर त्यासाठी आपण उपयोग काय करू, या दुसरी आपली चांगली जी खुर्ची आहे त्याच्यावरती आपण हिला ठेवू वाळायला.
म्हणजे खुर्चीलाच खुर्ची उपयोगी पडली सध्या वाळाय ठेवण्यासाठी. तर चला असू द्या, आपण आता तिला वाळू द्या. तर फायनल मित्रांनो बघू शकता आपली खुर्ची झाली आता सुकली, सगळी वाळली मस्तपैकी. बघा पाणी सगळं ह्याचं सगळं निघून गेलं आहे. आणि ही खुर्ची सुकवण्यासाठी आपण ह्याच खुर्चीचा उपयोग केला होता दुसऱ्या. तर कसं माणूस म्हणतं ना, आपल्या कामाला आपलंच माणूस येत असतं, तसं खुर्ची वाळवायला खुर्चीच उपयोगी पडली. म्हणजे आपलं माणूस आपल्या कामाला आला असं म्हणायला हरकत नाही. तर चला विनोदाचा भाग बाजूला राहिला. तर चला आता आपण बाकीचं राहिलेलं काम ह्याचं पूर्ण करून घेऊ. त्याच्यानंतर मित्रांनो राहिलेलं जे आपलं काम आहे अर्धं ते आता पूर्ण करून घेऊ. तर आपण बघू शकता होल आपण हिथं केलं तर हिथं केलं आणि हिथं केलं, तर असे 4 होल केले ते. त्याच्यानंतर आपल्याला होल काय करायच्यात, आता हे जे होल आहे हे होल वरचं त्या होलाच्याच मापाने आपल्याला हिथून परत हिथं होल करायचं आहे. हे मधोमध करून घ्यायचं आपल्याला ह्या साईडने. तर बघू शकता ह्याला पण होल झालं आहे. तर होल कसा घेतला आहे आपण, इथं वरती होल आहे, त्याच्यानंतर आपण हा असंच खालती घेतला आहे. त्याच्यानंतर हे होल बघू शकता. त्याच्यानंतर ह्याच मापाने आपण इथं परत इथं पण होल करून घ्यायचं आहे मधोमध. इथून थोडं अंतर वरती घ्यायचं कधी पण. झालं आपलं दोन्ही पण होल करून बघू शकता, इकडे एक होल आहे आणि इथे एक होल. तसंच आपल्याला काय करायचं आता, इथं होल घेतल्यात ना तशाच पद्धतीने आपल्याला इथं होल करून घ्यायच्यात. बघू शकता तुम्ही इथं होल करून घ्यायच्यात आपल्याला, किंवा नाही केलं तरी चालतात, पण आपण करून घेऊ. बघू शकता मित्रांनो फायनली आपले होल सगळे घेऊन झालेले आहेत, इकडे बघू शकता. तर चला पुढची प्रोसिजर करायला आपण आता बाहेर जाऊ. बघू आता पुढची प्रोसिजर काय आहे ती आणि ह्याच्यापासून काय तयार होत आहे ती. तर आता मित्रांनो आपण घेतली ही नायलनची दोरी आणि आपण नायलनच्या दोरीने आता काय करायचं बघा. पहिल्यांदा तर आपण हे वरच्या होलातून घ्यायचं आहे इथल्या, त्याच्यानंतर हे इथल्या खालच्या होलामधून घ्यायचं आहे या अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर इथल्या खालच्या होलातून घ्यायचं आहे आपल्याला, इकडचा जे पायाचा होल होता इथून बघू शकता तुम्ही, इथल्या खालच्या होलातून घेतलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपण ही इथूनच असं वरती काढलं आहे बघा. त्याच्यानंतर हे आपण घेतलं आता हे सामान करून बघू शकता, हे व्यवस्थित सामान करून घेतले दोन्ही भाग.
तशाच पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, हिथला जो भाग आहे दुसरा त्याला पण आपण तशाच पद्धतीने हे हेतून घेतलं वरच्या हॉलमधून. परत एकदा लक्ष द्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे खालून घेतलं आपण, खालून घेऊन आपण हे काय केलं आता हे वरच्या हॉलमध्ये काढलं. तर आता हे पण आपण समान करून घेऊ. बघू शकता तुम्ही, तो समान भाग केला आणि हे पण समान भाग केला आहे आपण, हे बघू शकता. आणि पुढचं तोंड आपल्याला थोडंसं असं उचलून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे काय करायचं आहे, हे घ्यायचं आहे आपल्याला आता इथं बांधून अशा पद्धतीने. तर त्यानंतर मित्रांनो आपण घेतली ही चादर, सोलापुरी चादर आहे आपली. त्याच्यानंतर आपण ही टाकू अशी, ही चादर टाकली आपण. आणि त्याच्यानंतर आपण ही घेतली आपली साधी उशी, हे बघू शकता. आणि हे उशी आपण ह्याच्यामध्ये टाकली आता. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आता आपला हा झोपाळा तयार झाला आहे. आणि आपला फायनली झोपाळा तयार झाला आहे. आणि ही आपली श्राव आहे, ही जाते अंगणवाडीत आणि तिच्यासाठी आपण हा खास झोपाळा तयार केला आहे. तर बस श्राव याच्यामध्ये. तर हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा झोपाळा तयार झाला आहे. आणि श्राव पण आमची किती खुश झाली त्यामुळे, आहे ना श्राव, तू खुश झाली ना? तुला छान झोपाळा भेटला ना? हां, तर द्यायचा का तुला झोका? तर बघू शकता मित्रांनो, तर आपण टाकाऊपासून टिकाऊ म्हणजेच आपली जी खुर्ची होती आपली, ज्या आपण ज्या खुर्चीचा पाय मोडला होता, तुम्ही तर बघितलं होतं, त्या खुर्चीचा पाय मोडला होता. त्यानंतर आपण त्याचे चारही पाय आपण कट करून घेतले आणि त्यानंतर आपण धुवून घेतली, त्याला होल केलं व्यवस्थित आणि होल करून त्याला दोरी बांधली. आणि त्याच्यानंतर असा आपला तुम्ही बघू शकता, असं सिटीमध्ये ह्याच्यामध्ये किंवा बंगल्यामध्ये बऱ्याचशा जणांच्या घरी बघा हे असतात, झोपाळा असतात. तशाच पद्धतीने आपण आपल्या लहान मुलीसाठी हा झोपाळा तयार केला आहे. तर तुम्ही पण हा ट्राय नक्की करून बघा. तुम्ही पण अशा खुर्च्या भंगारात न विकता किंवा टाकून न देता त्याच्यापासून तुम्ही असा हा झोपाळा तयार करू शकता आणि आपल्या लहान मुलांना आनंद देऊ शकता किंवा आपण पण स्वतः बसू शकता. फक्त दावं त्याला मजबूत घ्या, तुमच्या वजनाच्या मापाचं, खुर्ची तुटणार नाही आपली, त्याची काळजी पण घ्या. तर चला.